भावकीतील 36 वर्षाच्या महिलेकडे शरीरसुखाची मागणी, नकार दिल्याने कटारने वार, गोधडीसारखं अंग शिवण्याची वेळ, 280 टाके. छत्रपती संभाजीनगरची हादरवणारी घटना. छत्रपती संभाजीनगरमध्ये संतापजनक घटना घडलेली आहे. भावकीतील 36 वर्षीय महिलेकडे शरीरसुखाची मागणी केली, त्यानंतर 19 वर्षीय तरुणाने नकारानंतर तिच्यावर कटारने वार करत हल्ला केला. त्यामुळे तिला तब्बल 280 टाके घालावे लागलेले आहेत. अंगावर झालेल्या भयंकर वेदना सहन करत पीडित महिला एका खासगी रुग्णालयात मृत्यूशी झुंज देते आहे. अभिषेक तात्याराव नवपुते, वय वर्ष 19 असं आरोपीचं नाव आहे आणि या घटनेनंतर संपूर्ण गावभर काही घडलंच नाही अशा आविर्भावात तो वावरत होता. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर पश्चातापाचा साधा लवलेश दिसत नव्हता. पोलिसांनी आरोपीला अटक केली आणि ही घटना रविवारी घडली आहे. Bureau report, SBN Marathi.